नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांद्यासंदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करू सांगा. तर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरं बेल आयकॉन करण्यास सांगा, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत करू शकता. अतिवृष्टीमुळे लाल कांद्याला मुहूर्त हुकला, यंदा उशिरात बाजारात उशिराने येणार. एकंदरीतच या ठिकाणी बघू शकता, अतिवृष्टी आणि सततच्या हवामानातील बदलामुळे लाल कांद्याच्या रोपावर मावा, करपा आणि मर रोगाचा प्रादुर्भाव झाला असून कांदा पात पिवळी पडल्याने <coughs> दिसून येत आहे. लागवड केलेला कांदा शेतातच खराब होत असून महागड्या औषधाची फवारणी करूनही रोगाची प्रादुर्भावाची कमी होत नसल्याने शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे द्राक्ष पिकापाठोपाठ लाल कांद्याचे उत्पादन घटण्याची शक्यता आहे. कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केलेल्या आहे. त्यात बाजार समितीतील कांद्याचे तीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत असल्याने उत्पादन खर्च निघे निघणेही कठीण झाले असून कांदा उत्पादकांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. साधारणपणे लाल कांदा दसऱ्याच्या आसपास बाजारात येत असतो, मात्र यंदा बंगळुरू येथील किरकोळ लाल कांदा आवक वगळता राज्यातील कांदा उशिराने बाजार समितीत दाखल होईल. यंदा अतिवृष्टीचा फटका उन्हाळी आणि शेतात उभ्या असलेल्या लाल कांद्याला बसला आहे. अतिवृष्टी आणि त्यानंतरच्या ढगाळ वातावरणावर तसेच अधूनमधून पडणाऱ्या पावसामुळे कांदा उत्पादनात घट होण्याची शक्यता शेती क्षेत्रात जाणकारांनी व्यक्त केली आहे. लागवडीखालील क्षेत्र घटले. ऑगस्ट दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत नाशिक जिल्ह्यात सहा हजार हेक्टर कांदा लाग कांद्याची लागवड झालेली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत आवडून नक्की शेअर करा. तर भेटूया आपण तुरंत महाराष्ट्र.